नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. TIWSA तालुक्यातील वणी ममदापूर गट ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत व ग्रामसचिव यांचा भोंगळ कारभार आहे असा आरोप वणी येथील नागरिक करीत आहे. वणी येथील गट ग्रामपंचायतमध्ये सरपंच यांनी राजीनामा दिल्यामुळे आता उपसरपंच आणि ग्रामसचिवाकडे कारभार आला आहे. वणीमध्ये रस्त्याची समस्या, कचरा कुंडा साफसफाई होत नाही, सांडपाणी व्यवस्थित नाही. गावात एस टी बस मुख्य रस्ता खराब असल्यामुळे बस येण्यास टाळाटाळ करते. गावातील नाली सफाई, निर्जंतुकीकरण, फवारणी होत नाही असा आरोप नागरिक करत आहे. स्कॉलरशिपसाठी दाखला मिळण्यासाठी ग्रामसचिव टाळाटाळ करतो, वणी येथील नागरिकांचे आरोप आहे. या गावावर कुणाचे लक्ष नाही. आम्ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असा इशारा दिला आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
बरेच दिवसापासून इथं कचरा कुंडी येऊन पडली आहे, पण त्या कचरा कुंडीत न टाकता लोक बाहेर टाकते आणि मी सातत्यानं त्या कचऱ्याचं विल्हेवाट नेहमीप्रमाणे एक आमचे तळसकर भाऊ आणि मी आम्ही झाडभूस करून इथं नेहमी नेहमी करतो. आता आणि आम्ही थकलो करू करू काय, आता याचा काहीतरी विल्हेवाट लागला पाहिजे, यासाठी शासनानं इथं काहीतरी केलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि या मेन रोडवर बरेच दिवसापासून हा खंबा आहे, याचे कमीत कमी पंचवीस ठराव होऊन चुकले आहे, तर या ठरावात कोणीही त्याच्यावर दुर्लक्ष केलं आहे आणि मेन रोडच्या मध्यभागात आहे, मध्यभागात आहे, जाण्या येण्यासाठी खूप काही अशी अडचण आहे, तरी याकडे कोणीही लक्ष देत नाही. काय तर हे शासनानं बा थोडं याच्याकडे लक्ष देऊन हा खंबा हटवून द्यावा अशी आमची सर्व गावकऱ्याची विनंती आहे. कारण इकडे ग्रामपंचायत ऑफिस आहे, जाण्या येण्याचा मेन रस्ता आहे, तर त्यासाठी काहीतरी सर्व लोकांनी याच्यावर निर्णय घेऊन अधिकाऱ्याने त्यांच्याकडेही तक्रारसुद्धा केली आहे आम्ही बरेचदा, पण ती आम्हाला वाटेवरच लावते. काय अशी या गावाची परिस्थिती आहे.
ते आमच्या इकडे नळाचा पाईप फुटलेला आहे किती दिवसचा, ते नळाचं पाणी पूर्ण आमच्या इकडे येऊन राहिलं, रस्त्यानं जाता येत नाही. आणि ते कचरा कुंडी करून ठेवली आहे, ते पूर्ण भरून गेली, तर लोक आता ते भरलेलं अजून खाली टाकणं चालू आहे, खाली टाकणं चालू आहे. ते पूर्ण घाण आहे, ते पेटतही नाही पेटवलं तरी, एवढं ओलं चिप्प आहे. केली तेव्हापासून ते तसच्या तसंच आहे, कोणच नाही उ- काढलं त्यातलं.
कोणी कसं काढून ग्रामपंचायत ग्रामपंचायतवाले नाल्याने उपसल्या, काही नाही उपसल्या.
ग्रामपंचायतवाले कोणतं नाल्या तर आमची घरामागची तर नाली सप्पाच नाही आहे उचलणं, घरामागची नालीचं अजून अजूनही उ- ते उपसली नाही त्यानं.
सांग ना मग त्या.
आणि ते कोणतं कोण हे ग्रामसेवक आहे, कोणी कायच्यावर सही मागा आणि सही देत नाही. लोक याचे कागद करा त्याचे कागद करा, पण सहीसाठी आम्ही पूर्ण वापसच येतो, कधीच नाही भेटत आम्हाला. एक दोन वेळा तिकून येता येता गेलो तरी म्हणे आम्हाला हे नाही आहे म्हणे, त्यांचा आदेश नाही आहे म्हणे सहीचा. शेवटी पंधराशे रुपये याले देऊन त्याले देऊन ते केलं, तेही नाही जमलं. ते म्हणते आम्हाला सही आणा, तेही राहिलं हे राहिलं. पंधराशे रुपये आम्ही खर्च करून चुकलो. हिच्या सहीसाठी आमचे पंधरा पंधराशे रुपये गेले.
माझं नाव ज्योती मोहोळ, मी वणी गावामध्ये रहिवासी आहे. आमच्या माझ्या घरासमोर कचरा कुंडी आहे. याच्यात हे हे शुगर भरली आहे तरी ग्रामपंचायतवाले कोणीच लक्ष देत नाही.
इकडे पहा तुम्ही, फक्त इकडेच पहा तुम्ही.
पाण्याची टाकीमध्ये कधीच ब्लिचिंग पावडर टाकलं नाही आहे. पाण्यामध्ये सारे जंतू येते, शेवाळ येते. आमच्या घरासमोर सारं बंडी, बैल, शेणकूर, आम्हाला खूप त्रास आहे. आमचा कोणाला त्रास नाही, पण आम्हाला लोकांचा खूप त्रास आहे. आणि आमच्या मंदिरापाशी, भवानीच्या मंदिरापाशी कार्यक्रम असते, तिथं खूप पाणी असं वाहत जाते. ह्या इकडे भेंडीच्या घरासमोर चालता नाही येत रस्त्यानं, चिखल राहते. आमच्या गावाकडे कोणीच लक्ष देऊन नाही राहिलं. शांताबाई ढोकाच्या घरासमोर तिकडून ये अजिबात येता जाता येत नाही आम्हाला. आम्ही जे कोणत्याही काही सुविधा आम्हाला भेटत नाही. कागदपत्र करावं तर म्हणते सह्या देत नाही म्हणते, आणि कोणीच लक्ष देत नाही आमच्या इकडे. आम्हाला कायचीच योजना भेटत नाही. आमची घरकुल आले, अधिक चेक नाही आले आमचे अजून.
शासनाने त्वरित लक्ष द्यावे.
शासनाने तरी कृपा करून आमच्या वणी गावामध्ये लक्ष द्यावे, तीच माझी विनंती आहे.
मी वणी गावातून धीरज इंगोले बोलतो. आमच्या गावात एकच ॲटो आहे, पण ह्या गावाची दुरुस्ती कधी होणार ह्या रोडची? मी असा कंटाळलेलो आहे. मी अमरावती सोडून ह्या गावात ॲटो चालवत आहे. माझा ॲटो आहे अमरावतीचा. ह्या गावात ॲटो नसल्यामुळे मी <clears throat> इथे गावात राहून राहिलो आणि ह्या गावाची दुर्दशा अशी आहे, डिलिव्हरीचे पेशंट, रात्रीचे पेशंट. माझा ॲटो दोन वेळा पलटी झालेला आहे ह्या रोडनी. त्याच्यामध्ये दोन प्रवाशाला मारहाण झाली आहे जर थोडीफार. आणि ह्या रोडची जर दुरुस्ती होत असेल तर ह्या गावाचा विकास होऊ शकते, नाहीतर ह्या गावाचं काही खरं नाही आहे. आता माझाही प्लॅन चालू आहे की ह्या गावात राहायचं नाही, ॲटो चालवायचा नाही. मी पण आता एखाद्या महिन्यानी अमरावती जाणार आहे. धन्यवाद.
मी सौ मितू राहुल टेकाडे, उपसरपंच, वणी ग्रामपंचायत. तर माझ्याकडे मी उपसरपंच आहे, परंतु सरपंचाचे पद रिकामे झाल्यामुळे माझ्याकडे उपसरपं उपसरपंचाचे सरपंच हे पद मला मिळालेले आहे. आता ते मिळून तीन चार महिने झाले आहे. तर आम्ही गावकऱ्यांचा जो आक्रोश आहे, तर आम्ही बॉडी आमच्या पद्धतीनं पार पाडत आहे. आम्ही मासिक मिटिंगला सुद्धा गावातील नाल्या साफ करणे हा सुद्धा आम्ही विषय घेत असतो. नाल्या साफ करण्यासाठी लेबर मिळत नाही, हा प्रशासनाचा प्रशासनाकडून आम्हाला मिळत आहे. तर आमच्याकडे आम्ही कुठे प्रशासन, आम्ही लेबर शोधा, आम्ही आता आम्ही एवढे कुठे लेबर शोधणार नाली साफ करण्यासाठी? आणि कचरा घनकचरा आहे तर तिथे सुद्धा घनकचऱ्याने भरलेली ह्या महिलांचा आमच्या ग्रामपंचायतवर आक्रोश आहे.
मी ममदापूर सेवाकर सहकार सोसायटी अध्यक्ष बबलू महात्मे. आमच्या गावची दयनीय परिस्थिती एवढी आहे की गावचा रोड येताना त्यांना नुसतं पायदळ चालणंही मुश्किल होते. या पद्धतीचा डांबरी रोड आहे झाला आमचा. पांदन रस्ता जरी बरा असेल त्याहीपेक्षा अडचणीचा रस्ता म्हणजे त्याने गाडी चालणं अशक्य आहे. कितीतरी ॲक्सिडेंट त्या रोडनं होत आहे आणि प्रशासनाचे याच्यावर बिलकुल दुर्लक्ष आहे. प्रशासनाला किती वेळा त्याच्यावर पाठपुरावा करून आम्ही निवेदनं देऊन थकलो आहे, पण आमचं कुठलंही म्हणणं प्रशासनानं ऐकून घेतलं नाही. ग्रामपंचायतचा कारभार सब सुद्धा त्याच पद्धतीचा भोंगळ चालू आहे. ग्रामपंचायतला आम्ही सेवा सहकार सोसायटी ऑफिसची मागणी एक वर्षा अगोदर पंधरा ऑगस्टच्या दिवशी आमसभेमध्ये तो ठराव करून बॉडीने सुद्धा ग्रामपंचायतने तो ठराव पास केला, ऑफिस कायमस्वरूपी इथे व्हावे म्हणून. पण ते ग्रामपंचायतचा ठराव देण्यासाठी ग्रामसेवकाला एक वर्ष लागलं. एक वर्षानं ठराव दिला आणि आमसभेचा ठराव ग्रामसेवकानं तो नामंजूर करून स्वतःच्या याच्यावर नामंजूर करून मी देत नाही आणि ते ऑफिस इथून हलवण्यात यावं या पद्धतीचा हेकेखोरपणा हा ग्रामसेवकचा आहे. आणि या पद्धतीचं प्रशासन असल्या टाईप ग्रामसेवक वापरत आहे. आणि गावातील समस्या जर म्हणा तर गोरगरीब जनतेचं कोणत्या स्कॉलरशिपचा फॉर्म असेल, कुठल्या सह्या सह्या सिक्क्याचं काम असेल तर ग्रामसेवक सही करायलाही तयार नाही, सही करत नाही. एखाद्या लहान आपल्या गोर गोरगरीब जनतेचं काहीतरी मुलाबाळांच्या स्कॉलरशिपचं काम असेल, स्कॉलरशिपच्या फॉर्मवर सही केला जात नाही, त्या स्कॉलरशिपच्या फॉर्मपासून त्याला वंचित ठेवल्या जाते, त्याला स्कॉलरशिप मिळाली, याला जबाबदार कोण राहील? घरकुलचे चेक घरकुलचे चेक भेटून नाही राहिले, विहिरीचे चेक अटकले आहे. या पद्धतीचा कारभार चालू आहे. गावात घाणीचं साम्राज्य चालू सर्वत्र पसरलेलं आहे. साथीचे रोग त्यामुळे पसरत आहे, त्यावर साधी फवारणी होत नाही आहे. ग्रामसेवक त्याच्यावर दुर्लक्ष करत आहे. आम्ही वेळोवेळी ग्रामसेवकाकडे आमचे म्हणणे मांडून थकलो आहे, तो हेकेखोरपणा करत ग्रामसेवक आपल्या पद्धतीनं कारभार चालवत आहे.